नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 19 मार्च. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये मक्याला किती बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आत्ताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला ज्या पण बाजार समितीचे बाजारभाव जाणून घ्यायचे असल्यास ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता. तर पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे 3 क्विंटलची, किमान दर 2000, कमाल दर 2100 आणि सर्वसाधारण दर 2050. पुढील बाजार समिती आहे जलगाव मसावत. आवक आहे 60 क्विंटलची, किमान दर 2050, कमाल दर 2050 आणि सर्वसाधारण दर पण 2050. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक आहे 2 क्विंटलची, किमान दर 2600, कमाल दर 2700 आणि सर्वसाधारण दर 2650. पुढील बाजार समिती आहे कळवण. आवक आहे 1000 क्विंटलची, किमान दर 2200, कमाल दर 2311 व सर्वसाधारण दर 2271. पुढील बाजार समिती आहे चाळीसगाव. आवक आहे 1500 क्विंटलची, किमान दर 1880, कमाल दर 2271 आणि सर्वसाधारण दर 2065. पुढील बाजार समिती आहे भोकरदन पिंपळगाव रेणू. आवक आहे 16 क्विंटलची, किमान दर 2150, कमाल दर 2250 आणि सर्वसाधारण दर 2200. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे 60 क्विंटलची, किमान दर 2000, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर पण 2000. तर शेतकरी मित्रांनो, असे डेली बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.